एस टी बस व खाजगी बसचा भीषण अपघात, एक महिला ठार तर पंचवीस प्रवासी जखमी. चिखली मेहकर मार्गावर झाला भीषण अपघात. अहमदपूर बुलढाणा येथून निघाली होती बस. बसमध्ये चाळीस प्रवासी होते. चिखली ते मेहकर रोडवरील नांद्री फाट्यानजीक एस टीच्या मागील भागाला शिरोही ट्रॅव्हल्सला भरधाव खाजगी बसने धडक दिली. या अपघातात एस टी बसमध्ये बसलेल्या एका महिला प्रवासीचा जागीच मृत्यू झाला, तर बसमधील पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. यात सहा प्रवासींची प्रकृती गंभीर असून जखमींना मेहकर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. शिरोही ट्रॅव्हल्स ही खाजगी बस सुरतवरून मेहकरला जात होती. ती स्लीपर कोच बस असल्याने त्यातील झोपलेले आठ प्रवासीही किरकोळ जखमी झाले आहेत. अहमदपूर बुलढाणा येथून निघालेल्या एस टी बसमध्ये चौ चौवेचाळीस प्रवासी होते. चिखली ते मेहकर रोडवर नांद्री फाट्यानजीक एस टीच्या मागील भागाला शिरोही ट्रॅव्हल्स या भरधाव खाजगी बसने धडक दिली. घडलेल्या या भीषण अपघातात एस टी बसमधील एका महिला महिला प्रवासीचा जागीच मृत्यू झाला, तर बसमधील पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. यापैकी सहा प्रवासी गंभीर असून त्यांना मेहकर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
गाडी स्लो होती.
हां.
ओव्हरटेक करण्यामध्ये त्यांनी तो ओव्हरटेक केला, समोर गाड्याला होते ना, त्याच गाडीला ठोकली
अ, कोणती गाडी ती, कोणत्या गाडीने झालं?
नाही, लक्झरी.
लक्झरी प्रायव्हेट आहे, खाजगी?
प्रायव्हेट आहे.
खाजगी. तुम्ही कुठून कुठे चालले होते?
अं, आम्ही बुलढाणा ते अहमदपूर.
अहमदपूर. किती प्रवासी होते?
चौवेचाळीस.
एक अ, प्रवासी दगावला का?
एक जागाला एक थोडं पायाला थोडं मार लागला.
आणि जखमी किती आहेत?
जखमी तो घालच लागला.
पंचवीस प्रवासी होते का?
चौवेचाळीस फुल चौवेचाळीस फुल गाडी होती.
चौरे चौवेचाळीस.
आणि तो सुरत बुलढाणा आला होता, पण सुरत मेहकर आला होता प्रायव्हेटवाला.
अच्छा अच्छा.
रात्री नाईट चाललेली त्याची गाडी. ते आपली गाडी काय स्लो असते ना, त्यामुळे तो ओव्हरटेक करण्यामध्ये हे केलं.
हां, नसलं.
khabre shyamtak Shaikh Aleem, Mehkar.